संत सेना मंदिर ट्रस्टचे संचालक मुकुंद जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. कोपरगाव शहरातील संत सेना मंदिर ट्रस्टचे संचालक, सामाजिक कार्यकर्ते मुकुंद जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. मुकुंद जाधव यांनी नाभिक समाजातील तरुणांना एकत्रित आणून समाजातील अनेक प्रश्न, त्याचबरोबर समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सातत्याने समाजासाठी काम केले आहे. मुकुंद जाधव हे कोपरगाव शहरातील हरिभक्तपरायण भीमराज महाराज जाधव यांचे चिरंजीव असून अनेक वर्षापासून ते समाजासाठी झटत असून अनेक सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक सर्वच प्रकारच्या कार्यात त्यांचा सहभाग असून ते पुढाकार घेऊन सातत्याने समाजाची सेवा करत आहे. त्यांचा नऊ ऑगस्ट रोजी वाढदिवस असल्याने त्यांचा वाढदिवस नाभिक समाजाच्या वतीने साजरा करण्यात आला. त्यांना किरणभाऊ बिडवे, सोमनाथ व्यवहारे, सचिन वैद्य, सुरेश कदम, गोरख वैद्य, शेखर निकम, कचेश्वर कदम, भाऊसाहेब बगळे, दिलीपराव जाधव, संजूभाऊ सोनवणे, दिनेश संत, संतोष जाधव, विनायक देवराम बिडवे, गणेश बिडवे, साईनाथ कदम, श्यामभाऊ, अनिल बिडवे आदी मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.